धुळे वनवृत्ती वनविभागांतर्गत मुख्य वनसंरक्षक अधिकारी आणि धुळे नंदुरबार उपसंरक्षक अधिकारी प्रादेशिक यांनी गेल्या दोन ते तीन वर्षांपासून एकाच ठेकेदाराला हाताशी धरून संगनमतानं व वनविभागातील कामे वनतलाव, माती बांध बंधारे, छोटी मोठी धरणांची कामे दिली आहेत व चालू आहेत. कामे ही निकृष्ट दर्जाची असून कामे करताना शासनाचे नियम व अटींचे पालन न करता कामे केली जात आहेत. तसेच निविदा काढली जात नाही. कामे मंजूर होण्याअगोदरच जंगलात कामे केली जातात. जंगलातील वनतलाव व बंधाऱ्यांची योग्य ठिकाणी सर्वे न करता वाटेल त्या ठिकाणी वनतलाव धरणांची कामे केली जात आहे. त्याच ठिकाणी दगडमाटी उचलून घाईघाईनं बांध बांधण्यात येतो, मात्र अंदाजपत्रक व मोजमाप पुस्तिकाप्रमाणे काम होत नाही. तसेच दोन तीन वर्षांपासून एकाच ठेकेदाराला वनविभागातील कामे देणे बंद करावीत, निविदा काढल्यानंतरच कामे करण्यात यावीत. तरी या वनविभागात झालेल्या वनतलाव व बंधाऱ्यांच्या कामांची माहिती तक्रारदार यांनी केंद्रीय माहितीच्या अधिकार कायदा दोन हजार पाच अंतर्गत मिळालेल्या माहितीनुसार संपूर्ण पुरावे आहेत. तरी वनविभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी योग्य ती चौकशी केल्यास पुरावे देण्यास तयार आहेत. म्हणून वारंवार एकाच ठेकेदाराला वनविभागाची देण्यात कामे येत आहेत, ती तात्काळ बंद करण्यात यावी, अन्यथा पुढील पुराव्यासह तक्रारी वन बलप्रमुख अकास्ट वनपोज वनविभाग नागपूर व मुख्य सेक्रेटरी मुंबई यांच्याकडे तक्रार करण्यात येणार असल्याची नोंद घ्यावी. तक्रारदार नंदकुमार तवर यांच्याकडे संपूर्ण पुरावे असून वरिष्ठ अधिकारी यांनी चौकशी केल्यास पुरावे सादर करणार आहेत, असे निवेदनात श्री नंदकुमार तवर व कृष्णा निकम यांनी मुख्य वनसंरक्षक अधिकारी यांच्याकडे केले असून या संदर्भात उपवनसंरक्षक अधिकारी नंदुरबार व धुळे यांच्याकडे देखील दाखल करण्यात आले आहे. तरी वरिष्ठ अधिकारी तक्रारी संदर्भात कोणती चौकशी करतात याकडे साऱ्यांचं लक्ष लागून आहे.